सरकारनं ज्या काल सरकारच्या वतीनं माननीय न्यायालयाला जे पत्र दिलं ही तरतूदच नाही. मग सरकारला हसायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे कशासाठी पाहिजे? जो सरकारनं कागद हजरच करायची नाही, पोलिसांच्या मार्फतचा जो हजर केलेला आहे तो कागद हजर करायचा कायद्यात तरतूदच नाही आहे, मग तो का केला? जो मागणी आम्ही केली होती की विशेष आम्हाला वकील आपल्याला पाहिजेत, माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो, परंतु आम्हाला तो वकील नेमण्याचा आज आजपर्यंत त्यांचा कुठलाही हा ना ना असा नाही आहे. त्यामुळं हे एक सरकारचं एक षडयंत्र आहे. त्यामुळं नैसर्गिक न्याय मिळेल असं मला वाटत नाही आहे. तरीही आम्ही आमचा प्रयत्न सोडणार नाही. आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जो काही त्यांनी अपमान केलेला आहे, तो काही त्यांच्या वेदनादायी त्यांचं वक्तव्य केलं आहे, त्यासाठी आम्हाला अपेक्षित आहे की नैसर्गिक न्याय मिळेल. पण सरकारची ही दिशाभूल पद्धत किंबहुना न्यायालयांना एक पत्र देणे सरकारच्या मार्फत हा कुठल्या कायद्यात काय विषय आहे? तुम्ही त्यांना तुमच्या कायद्यात नवीन कायद्यामध्ये काय तरतूद आहे काय नाही आहे, आरोपीला का हजर केलं पाहिजे, ते पुरावे नष्ट केलेले आहेत ते पुरावे का समोर आले नाही पाहिजेत, याच्यासाठी काहीच नाही. प्रत्येक वेळेला बघतोय तर त्याला अटक होणार नाही, त्याला बेल दिलेला आहे. हा सर्वसामान्य नाग व्यक्तीला होऊ शकतं का हो? कुठल्याही परिस्थितीत साधा काही गुन्हा झाला तर ताबडतोब त्याला जेलमध्ये टाकलं जातं. आणि या बाबतीत इतका मोठा छत्रपती शिवरायांचा अपमान करून सुद्धा त्या चिल्लर माणसासाठी मा मागे बंदा रुपया कोण आहे हा शोधण्याचा एक विशेष मार्ग म्हणावा लागेल.
एकूणच या सगळ्या प्रकारामध्ये पोलीस आणि सरकार कमी पडते असं म्हणायचं आहे का त्यांचे भूमिका त्यांची दुटप्पी आहे असं म्हणायचं आहे?
हे पहा, सरकारला आपण कोलटकरचा विरोध आहे हे दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत, पण प्रत्यक्षात त्याला संरक्षण दिलं जाते हे सवन संबंध महाराष्ट्राला यामधनं समजून आलेलं आहे. त्यामुळं आजही आम्ही प्रत्ये आमचा प्रयत्न सोडणार नाही, न्यायालयाचे दरवाजे सतत ठोकणार आणि न्याय मागण्याचे प्रयत्न करणार. कितीही तुम्ही प्रयत्न केला, कितीही विशिष्ट जातीपातीचा विचार केला तरी आम्ही हा या देशातलं न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे, त्यामुळं न्यायालयाचे दरवाजे आम्ही सतत ठोकत राहणार.
अशा पद्धतीच्या निर्णयानंतर नेमकं मग समाजात कशा पद्धतीचा संदेश जाणार या ठिकाणी आता आपल्याला वाटते, कारण यावरती कारवाई व्हावी, त्यांना अटक व्हावी अशी सातत्यानं मागणी होत असताना अशा पद्धतीनं सरकारकडून.
हे बघा,
कोर्ट दिलासा जर देत असेल अशा पद्धतीनं तर
तेच ना, समाजामध्ये अनेक नागरिकांच्या ज्या काही अपेक्षा आहेत, ज्या न्यायदेवतेकडे अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा जर भंग होत असतील किंवा त्यांना नेमकं असं का होतंय, असं का घडतंय, ह्या शंका अनेक लोकांच्या मनात आहेत. त्यामुळं आमचं न्यायाधीश महाराजांना अजून एकदा हात जोडून विनंती आहे की नैसर्गिक न्याय मिळावा, बस. यात व्यतिरिक्त आम्हाला काही म्हणायचं नाही.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.